देऊळगाव राजा येथे ऐतिहासिक निवडणूक रॅली डॉक्टर शशिकांत खेडेकर व डॉक्टर शिंगणे यांच्या नेतृत्वाखाली जनसागर उसळला. देऊळगाव राजा शहरात आयोजित करण्यात आलेल्या भव्य निवडणूक रॅलीमुळे संपूर्ण तालुक्यात राजकीय वातावरण तापलं असून नागरिकांमध्ये नवचैतन्य संचारलं आहे. डॉक्टर शशिकांत खेडेकर साहेब आणि डॉक्टर शिंगणे साहेब यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली झालेली ही रॅली शहराच्या राजकीय इतिहासातील एक महत्त्वाची व ऐतिहासिक घटना ठरत आहे. या रॅलीत नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उसळलेल्या जनसागरातून परिवर्तन, विकास आणि सक्षम नेतृत्वाबाबत जनतेची ठाम भूमिका स्पष्टपणे दिसून आली. यावेळी बोलताना डॉक्टर शशिकांत खेडेकर साहेब यांनी शिक्षण, आरोग्य, रोजगार निर्मिती आणि देऊळगाव राजा शहराच्या सर्वांगीण विकासाला सर्वोच्च प्राधान्य देण्याचा निर्धार व्यक्त केला. जनतेच्या सहभागातूनच शहराचा खरा विकास शक्य आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर डॉक्टर शिंगणे साहेब यांनी आपल्या भाषणात देऊळगाव राजा येथील जनता ही सजग, जागरूक व विकासाभिमुख विचारांची असल्याचे नमूद केले. येणाऱ्या काळात जनता योग्य नेतृत्वाला साथ देऊन शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी निर्णायक भूमिका बजावेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. रॅली दरम्यान शिस्तबद्ध आयोजन, एकजूट आणि सकारात्मक वातावरण पाहायला मिळाले. अनेक स्थानिक नागरिकांनी सांगितले की अनेक वर्षानंतर इतकी मोठी शांततापूर्ण आणि प्रभावी रॅली शहरात पाहायला मिळाली. त्यामुळे राजकीय वर्तुळातही या रॅलीची जोरदार चर्चा सुरू आहे. एकूणच डॉक्टर शशिकांत खेडेकर साहेब आणि डॉक्टर शिंगणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेली ही निवडणूक रॅली देऊळगाव राजा शहरासाठी एक प्रभावी, निर्णायक आणि ऐतिहासिक टप्पा ठरली असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद गुलाम अहमद, देऊळगाव राजा, बुलढाणा.